दादा, लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं, यामध्ये आपलं लोहा कंधार मतदारसंघामधून आणि नांदेडमधून तुमचं योगदान आहे, काय प्रतिक्रिया आहे तुमची?
खरं तर लातूर आणि नांदेड लोकसभेमधला लोक जो लोकसभेचा निकाल आहे ते खरं तर आम्हाला महाविकास आघाडी म्हणून अपेक्षित होता. ज्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये दोन्ही खासदाराच्या बद्दल, नांदेडच्या खासदाराच्या बद्दलची प्रचंड नाराजी असेल किंवा लातूरच्या खासदाराच्या बद्दलची प्रचंड नाराजी, लोकांनी मनापासून ठरवलं ते या दोन्ही खासदारांना घरी पाठवायचंय. आणि मला असं वाटतं की नांदेड आणि लातूर लोकसभेमधल्या माझ्या सगळ्या मतदार बंधू भगिनींचं मी खूप खूप आभार मानेल की त्यांनी खरं तर महाविकास आघाडीच्या मागं आपली ताकद दिली आणि एक अपेक्षित यश महाविकास आघाडीला या माध्यमातून मिळालं. आणि राज्यातलं बी चित्र जर बघितलं तर मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या आघाडीला जनतेने साफ नाकारलेला आहे आणि महाविकास आघाडीला प्रचंड बहुमत खरं तर महाविकास आघाडीला या लोकसभेच्या माध्यमातून दिलेलं आहे.
नांदेडला पराभूत झाल्याच्या नंतर प्रताप पाटील चिखलीकर हे लोहा कंधार मतदारसंघातून विधानसभा लढवणार असल्याची चर्चा चालू आहे, त्यांचं तुम्हाला आव्हान वाटते का?
खरं तर मी आव्हान लोकसभेच्या नांदेडच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्येच मी म्हटलं होतं. नांदेड लोकसभेमधल्या माझ्या भाषणात जर तुम्ही जर काढून बघितलं, मी त्याच वेळेस सांगितलं होतं की नांदेडच्या लोकांना मी विनंती केली होती की लोहा कंधारचं पार्सल तुम्ही लोहा कंधारला पाठवा आणि लोहा कंधारची जनता हे पार्सल हे शंभर टक्के चिखलीला पाठवण्याचं काम करणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे मी कुणाचं आव्हान मानतच नाही. खरं तर त्यांनीच माझ्या माझ्याबरोबर निवडणूक, माझ्या विरोधामध्ये निवडणूक लढली पाहिजे आणि खरं तर ती लढाई मला खऱ्या अर्थानं ती जिंकायची आहे, लक्षात ठेवा. आणि जिंकण्याच्या ईर्ष्येनं चार वर्ष या मतदारसंघामध्ये मी पायाला भिंगरी लावल्यासारखं फिरतो, लोकांच्या अडीअडचणी सुखदुःखामध्ये मिसळण्याचा प्रयत्न करतोय आणि लोहा कंधारची मतदार हा खरं तर या या निवडणुकीमध्ये दोन हजार चोवीसच्या शिवसेनेच्या माध्यमातून एकनाथ पवारांच्या मागं शंभर टक्के ताकदीनं उभं राहणार आहे.
डॉक्टर शिवाजीराव काळगे यांचा विजय झाल्याच्या नंतर लोहा कंधार मतदारसंघामध्ये जे काँग्रेस पक्ष कुठेतरी एकजूट दिसत आहे आणि हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाला सोडावा अशी मागणी सुद्धा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांकडून केली जात आहे.
खरं तर सगळ्या मित्रपक्षाला आपल्या पक्षाच्या वाढीसाठी काम करण्याची खरं तर ती असूया असली पाहिजे, इच्छा असली पाहिजे आणि काँग्रेसची सगळी नेते मंडळी काम करतायत, मी खरं तर त्यांचं अभिनंदनच करतो. एकत्रित येऊन जर आपण लढलो तर काय चित्र होऊ शकते महाविकास आघाडीच्या इथल्या लातूरच्या यशानंतर दिसून आलेलं आहे. आणि मला काय माहित आहे की तेही मागतायत, मागणं हा निश्चितच अधिकार आहे, त्यांच्याकडे चांगले सक्षम माणसं आहेत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे अशा पद्धतीत त्यांची भावना, मागण्यामध्ये काही गैर नाही. परंतु हा मतदारसंघ शिवसेनेला शंभर टक्के मिळणार आहे आणि महाविकास आघाडी म्हणून हे सगळे नेते मंडळी शिवसेनेच्या उमेदवाराच्या बरोबर शंभर टक्के.
शेतकरी कामगार पक्ष हे महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष म्हणून आहे, काय त्यांनी दावा करतायत की हा मतदारसंघ महाविकास आघाडीकडून एका पक्षाला सोडावा.
खरं तर महाराष्ट्रातल्या जनतेला ही गोष्ट शंभर टक्के माहीत आहे की हे शेतकरी कामगार पक्षाचे जे आमदार आहेत हे शेतकरी कामगार पक्षाच्या चिन्हावर या ठिकाणी निवडून आल्याच्या नंतर मुंबईमध्ये महायुतीच्या सरकारला पाठिंबा देत आहेत. आणि जर इथलं जर चित्र बघितलं की माननीय पंतप्रधानाची सभा आंध्र प्रदेशामध्ये असताना विमानतळावर निवडणुकीच्या काळामध्ये त्यांना रिसीव्ह करायला जात आहेत. आणि जर निवडणुकीचं नांदेड आणि लोकस लातूर लोकसभेचा जर प्रचाराचा दोन महिन्याचा काळ जर बघितला, इथल्या आमदारांनी एकदाही काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान करावं अशा पद्धतीचं कधी आव्हान केलं नाही. त्यामुळे अशा दुटप्पी प्रकारच्या वागण्याच्या माणसांना किंवा विचाराच्या माणसांना शेतकरी कामगार पक्ष सुद्धा पुढच्या काळामध्ये थारा देणार नाही. आणि मला खात्री आहे की हा मतदारसंघ महाविकास आघाडीच्या वाट्यामध्ये शिवसेनेला असल्यामुळं कोण काय बोलतंय याच्याशी पर्वा आम्ही करत नाही, लक्षात ठेवा. एक शिवसेनेचा आदरणीय उद्धव साहेबांचा छावा म्हणून या मतदारसंघामध्ये गेले सहा महिने मी भारतीय जनता पार्टी सोडून जो प्रवेश केला आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वावर केला आणि उद्धव साहेब शंभर टक्के मला न्याय देतील याच्यामध्ये माझ्या मनामध्ये कुठलीही तीळ मात्र शंका नाही.
शिवसेनेमध्ये थोडे गटतट दिसायले तर
असं आहे, पक्ष म्हटलं की या चार गोष्टी असतातच. अशी काही परिस्थिती नाही की एका पक्षामध्ये मीच असलो पाहिजे, पक्षामध्ये बी थोडीफार तर असतात, प्रत्येकाला वाटू शकते मलाही न्याय मिळाला पाहिजे. आणि मला असं वाटतं की एका कुटुंबामध्ये ज्यावेळेस एखादी गोष्ट असू शकते तशी बी शिवसेनेमध्ये बी असू शकते. त्यामुळं मी फार काही त्याचा विचार नाही करत, ते सगळे कार्यकर्ते उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करतील याचाही मला विश्वास आहे.
हा मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये जर इतर पक्षाला सोडलं तर तुमची भूमिका काय राहणार आहे?
एक तर पहिल्या दिवसापासून मी सांगतोय की महाविकास आघाडीची जी भूमिका असेल ती एकनाथ पवारांची भूमिका आहे. इथल्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून जो मतदारसंघ जर समजा इतर पक्षाला मिळाला तर एकनाथ पवार काम करेल, पण मला खात्री आहे की अशा पद्धतीचं कुठलंही नाही. माझा प्रवेशाच्याच काळामध्ये काँग्रेसच्या नेत्यांशी, शेका पक्षाच्या नेत्यांशी, शरद पवार साहेबांशी, आदरणीय उद्धव साहेबांनी चर्चा करून लोहा कंधार मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. खरं तर हे अनेक वर्षापासून आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि मला असं वाटतं की याही निवडणुकीमध्ये हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला येईल. या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेनेचा आमदार हा शंभर टक्के होईल.
सध्या शिवसेनेची परिस्थिती लोहा कंधार मतदारसंघाची कशा पद्धतीने बांधणी चालू आहे?
मला असं वाटतं की अनेक गावागावामध्ये परिस्थिती खूप चांगली आहे. अनेक माणसं रोज भारत भारतीय जनता पार्टी असेल किंवा इतर पक्षामधून आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करता येते आणि मला खात्री आहे की एकही गाव या मतदारसंघामधलं असं नाही की ज्या गावामध्ये शिवसेनेचे कार्यकर्त्याची टीम नाही. आणि पुढच्या काळामध्ये जर बघितलं की अजून जर निधीचे जर विषय सगळे जर संपले तर मला खात्री आहे की अनेक गावामधली चांगली माणसं शिवसेनेमध्ये प्रवेश करायला तयार आहेत. आणि पुढच्या काळामधला एकही दिवस म्हणजे उरलेले आज मी आम्ही शंभर दिवसच आम्ही काउंट करतो, विधानसभेसाठीचे शंभर दिवस आहेत, शंभर दिवसामध्ये हजारो कार्यकर्ते शिवसेनेचा भगवा झेंडा घेऊन या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा जो बालेकिल्ला म्हटलं जात होता तो बालेकिल्ला पुन्हा ताबीज करण्यासाठी सगळे शिवसेनेचे मावळे सज्ज आहेत. आणि या मतदारसंघामध्ये आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये एक शंभर टक्के भगवं वादळ निर्माण होईल. मग कुणाचंही आव्हान येऊ द्या, इथला शिवसैनिक या सगळ्या आव्हानाला थोपवण्यासाठी सज्ज आहे, सक्षम आहे.
श्यामसुंदर शिंदे आणि प्रताप पाटील चिखलीकर हे दोघं एकमेकांच्या विरोधात निवडणूक लढवतील असं तुम्हाला वाटतं का?
मला असं वाटतं की काळ पुढचा निश्चितच ठरवेल. मी आपल्याच मुलाखतीच्या माध्यमातून म्हटलं होतं की प्रताप चिखलीकर स्वतःच्या मुलाला उमेदवारी देऊ शकत नाही, ते एवढे प्रचंड स्वार्थी आहेत, लक्षात ठेवा. आणि मला असं वाटतं की बहीण भावाचं नाटक हे खरं नाट भांडण आहे का खोटं भांडण आहे हे निवडणुकीमध्ये लोकसभेच्या दिसलं, लक्षात ठेवा. त्यांच्यामध्ये जर खरंच टोकाचं भांडण राहिलं असतं, हे महाविकास आघाडीचे आमदार आहेत अशा पद्धतीने जर वागले असते तर लातूर किंवा नांदेड लोकसभेच्या प्रचारामध्ये दोघा बहीण भावांच्या बहिणीने किंवा दाजीने त्यांच्या या नांदेडला प्रचार केला असता, महाविकास आघाडीचा प्रचार केला. आज जे सत्तर हजाराचं लीड आहे लक्षात ठेवा, त्या सत्तर हजाराच्या लीडमध्ये त्यांच्या मतामुळे किमान दहा पंधरा हजाराचा निश्चितच फरक पडला असता. परंतु या मतदारसंघामधल्या लोकांना माहित आहे की मंडळी दाजी भाऊजीच्या राजकारणाला एक तर हा मतदारसंघ कंटाळलेला लक्षात ठेवा, आणि दाजी भाऊजीच्या जोखडातून हा मतदारसंघ मुक्त करण्याचा निर्णय या मतदारसंघामधल्या लोकांनी घेतला आणि त्या दृष्टीने या मतदारसंघामधली जनता हे कुणालाही माफ करणार नाही अशा पद्धतीचं वातावरण या मतदारसंघामध्ये.
लोकसभा निवडणुकीमध्ये बहीण भावाची तडजोड झाली असं तुम्हाला
खरं तर मी सांगण्यापेक्षाही की वस्तुस्थिती डोळ्यासमोर आहे. जर तडजोड जर झाली नसती तर मी माझ्या अगोदरच सांगितले की तडजोड जर झाली नसती तर कंबर वासून आम्ही कार्यकर्ते ज्या पद्धतीनं पोटतिडकीनं काँग्रेसच्या उमेदवाराचा प्रचार करत होतो, मग हे का प्रचारामध्ये दिसण्याचा माझा सवाल आहे लक्षात ठेवा. त्यामुळे एका बाजूनं तू तिकडे निवडून आला असतो, तू मला इकडे मदत करायची, अशा पद्धतीची छुपी व्यक्ती युती करायची आणि जनतेच्या जनतेच्या डोळ्यामध्ये धुळफेक करायचं काम खरं तरी दाजी भाऊजीची ही सगळी मंडळी एक नाटक करतायत. आणि मला माहित आहे की या मतदारसंघामधल्या लोकांनी हे खरं तर निश्चित ओळखलेलं आहे आणि या पुढच्या सगळ्या निवडणुकीमध्ये अशा पद्धतीचं चित्र, अशा पद्धतीच्या नौटंकीला या मतदारसंघामध्ये थारा राहणार नाही, अशा पद्धतीचं चित्र निर्माण.
येणारी निवडणूक हे कशा पद्धतीने लढत होईल असं तुम्हाला वाटतं?
हे बघा, आव्हान जे असेल ती जो येईल त्याला अंगावर घ्यायचा आम्ही ठरवलंय, जो येईल त्याचा पराभव करायचा ठरवलंय. आणि या मतदारसंघामधल्या लोकांना मी सांगितलं ना, या मतदारसंघामध्ये शिवसेनेची उद्धव साहेबांची ताकद काय ती या निवडणुकीमध्ये निश्चितच दिसून येईल. त्यामुळे आम्ही कोण लढतंय, कोण उमेदवार आहे, कोण समोर येणार आहे, कोणाचा काय विचार आहे, कोण कशा पद्धतीने जे लढतील त्याही त्याच्याही पेक्षा ताकदीनं हा मतदारसंघ आम्ही खेचून आणण्याचा शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू.
इतर राजकीय पक्षाच्या नेत्यांकडून प्रतिक्रिया येत आहेत की निवडणुकीपर्यंत एकनाथ पवार हे मतदारसंघात टिकणार नाही.
खरं तर जे अशा पद्धतीच्या चर्चा गेल्या चार वर्षापूर्वी पण करत होते, म्हणजे माझ्या या मतदारसंघामध्ये या निवडणुकी आपल्या तालुक्याचं राजकारण जर बघितलं तर निवडणूक एक निवडणूक याच्याशिवाय नेता कधी दिसला नाही. पंधरा पंधरा दिवसामध्ये आमदार खासदार झालेले तुमच्या डोळ्यासमोर उदाहरण आहेत. मी तर चार वर्ष या मतदारसंघामध्ये पाय रोवून उभा आहे. जर पळून जायचं असतं तर भारतीय जनता पार्टी ज्या पक्षाला सत्ता केंद्रात सत्ता असताना, राज्यात सत्ता असताना, ज्या पद्धतीने शिवसेनेचं पुढे काय होईल माहीत नसताना मी शिवसेनेचा आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये प्रवेश केला आणि मला असं वाटतं की पळून जाणाऱ्यापैकी मी नाही, अनेकांना पळून लावण्याचं काम पुढच्या काळामध्ये मी करणार आहे आणि पुढच्या काळामध्ये दिसेल कोण कुठं कुठं पळून जातील हे दिसणार आहे आपल्याला सगळ्या.